काय सांगू ना त्याने त्यांची ना। ना, मिस्टेक झाली त्यांच्यानी सांगू जसले की अर्ली मॉर्निंग एमटी स्टमक एक घे आणि रात्री एक एमटी स्टमक घे ओके आता घराकडे चल आणि म्हणून लागू ना ती साईज ही गुळी सामकी बरी ओके फार्मसी तुमची चूक जाता तुम्ही माझ्या विचारून नाही जेवच्या पहिली घेऊन पण ते फार्मसी आम्ही सांगा पडत नाही बाबा ए एम पी स्टोम घे आणि किती घे पण आम किती आम्ही किती आम्ही इतले कळलं किती आम्ही टाळ्याकडे खोल जातात आम्ही एसी डला आम ते मग मा, मागो येतात पण मा, ते सांगा नो केन घेऊ ते आम्ही आमचे थोडं कळलं नाही जेवण घेल ते किती म्हणून मग लागू ना ते असूस थोड आता किरे कर साई तू नू हे दोनपारा जेवच्या पहिली घे आयचो दिस आणि फाल्याचे सकाळी एम टी स्टमक घे आणि दोन तीन दिस मात्शे तेलाचे मग नॉन वेज बी खाऊ नका लाईट जेवण जेव ओके ती घे तू थँक्यू बाय